नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घरी जाण्यासाठी खूपच लेट झालं, म्हणजे 7:30 झालेच होते. तर तुम्ही हे बघा, सुंदर असं वातावरण बघून घ्या आधी. तेव्हा किती मस्त वातावरण वाटतंय, म्हणजे जेटीचं वातावरण आहे मित्रांनो. इथून मग मला त्या साईडला जायला लागतं रिक्षाने. रोज असा बोटीचा प्रवास आहे माझा मित्रांनो. बघा किती भारी वाटतंय. तर गायत्रीने फोन केला होता मला की येताना समोसा वगैरे घेऊन या म्हणे. म्हटलं ठीक आहे, समोसा घेऊन येतो. तर समोसा घ्यायला गेलो मित्रांनो मी आणि दोन समोसे पॅक केले त्याने. त्याच्यानंतर मी रिक्षामध्ये बसलो, रिक्षाने उतरलं तर तुम्ही एका पूर्ण अंधार बघू शकतात, पाठीपुढे पूर्ण अंधार आहे मित्रांनो. असं मला परत पुढे चालत जायला लागतं. आणि समोर तर काय नाही मित्रांनो, लाईट वगैरे लागलेलेच असतात रस्त्यानी, म्हणून काय टेन्शन नाही, थोडंफार अंधार असतं. नंतर मित्रांनो मग पुढे जात जात मग मला मंदिर दिसलं मित्रांनो. तुम्हाला मंदिर दाखवतो मी. हे बघा मंदिर दिसलं, आशीर्वाद वगैरे घेतला. नंतर आलो आपल्या घरी. आता गॅलरीने चालत जातोय. आता तुम्हाला त्रिशू वगैरे दाखवतो मित्रांनो. त्रिशू आणि गायत्री काय करते ते कुठेतरी फिरायलाच गेले असतील. नाही नाही, हाय ते बघा त्रिशू. त्रिशू, हे बघा, हे काय करतायत बघा. हे काय करते गायत्री? बापरे, आज ड्रेस वगैरे घालून डायरेक्ट. हां, आज गाऊन नाही घातला? नाही. कुठे गेले होते फिरायला? कुठे गेली होतीस? रोडावर फिरायला गेली होतीस? दुकानात पण गेली होतीस तू?
नाही.
नाही?
नाही.
<laughs> तर बघा मित्रांनो, आज यायला लेट झाला मला.
मी आईस्क्रीम नाही खाल्लं.
आईस्क्रीम नाही खाल्लं तू? हा, बघा तिने आईस्क्रीमवर काहीच नाही खाल्लं. मग काय खाल्लं तू? हा? काय खाल्लं? काय चिप्स खाल्लंयस? बापरे, मम्मीला का सर्दी आली? सर्दी आली काहीतरी तुला? हा? ते बघ किती रागाने बघते बघ मित्रांनो. आज यायला लेट झालं तर किती रागाने बघते बघा ती. आता होतं, आता प्रवास आहे, थोडंफार होतं यायला लेट. काय बनवते काहीतरी चपाती आणि काय मटकी? हा, ओ बापरे, <laughs> तू रागात नाही चांगली दिसत पण गायत्री. हे बघ इथं हे कोणासाठी कापले ते टमाटर कांदे?
मी खाल्ली.
हा, तू नाही खाल्लं तू? ओ बापरे, मम्मी एवढ्या रागात का बघते मग मला?
मला ताप आला तो.
काय झालं?
ताप.
ताप आलाय मम्मीला. <laughs> ते ताप आलाय गायत्री तुला? हा, तेव्हा ती पोरगी बरोबर सांगते. डॉक्टर आहेस ना त्रिशू तू?
नाही.
डॉक्टर नाही आहेस तू?
हा.
मग मोठी झाल्यावर काय बनशील? डॉक्टर बनशील?
नाही, नसो.
इंजेक्शन देशील? <laughs> चांगलं आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. आज म्हणजे थोडं यायला लेट झाला, आज 8 वाजलेच वाटतं, कारण की गायत्रीने समोसा पण सांगितला होता, समोसा पण घेऊन आलोय. <laughs> तूच सांगितला होता ना समोसा?
नाही खायचंय आता.
मग काय?
गरज नाहीये.
काय का नाही खायचं आहे तुला?
नाही खायचंय.
मग उपाशी राहशील?
हा.
<laughs> बघा मित्रांनो, तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये तिला रागामध्ये बघितलं असेल ना, तो राग वगैरे काही नाही आहे. हो.
मम्मी पीठ
पीठ बनवते मम्मी. हा, तेव्हा मम्मी पीठ बनवते. पीठ नाही बनवते, हा पीठ बनवते, नंतर चपात्या बनवणार मम्मी. हा, आज मम्मी काय डायरेक्ट मटकीची उसळ आणि चपात्या बनवते. आपलं खानदेशी जेवण बनव ना काहीतरी गायत्री.
नाही खाल्लं.
काय?
आजी नाही खाल्लं.
आईस्क्रीम नाही खाल्लं तू?
हा. चोके बी नाही खाल्लं.
काहीच नाही खाल्लं?
हा.
हा, गुड गर्ल.
मी हुशार आहे.
हुशार आहे तू? अरे बापरे, हा हुशारच आहे ना ग त्रिशू तू. <laughs> ते मम्मीसाठी समोसा आणलाय, समोसा खाशील तू?
नाही.
नाही खाणार?
नाही तो मला.
तरी बघा हे गायत्री बघा मित्रांनो, हे कांदे वगैरे, ते काय कांदे टमाटर वगैरे घ्यायला गेले होते. टमाटर कुठे आहेत गायत्री? हा, हे बघा टमाटर बटाटे वगैरे, हरा मसाला हे बघा घेऊन आली. चालेल मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता गायत्रीला समोसा खायचा आहे, तिला समोसा वगैरे देतो, ती चपात्या वगैरे बनवते. पण समोसा नव्हता गायत्री, वडापाव घेऊन आलो.
नाहीच खायचंय काहीच.
काहीच नाही खायचंय. <laughs> चालेल, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता गायत्री जरा जास्त तर रागात आहे, नाहीतर माझा मोबाईल वगैरे फुटायचा, नाहीतर आज लेट झालं यायला त्याच्यासाठी. चला भेटू पुढच्या व्हिडिओला.